आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व नवीन मंडळ अध्यक्षांची घोषणा होते. तशीच घोषणा आज कल्याण जिल्ह्यामध्ये आज सगळ्या अध्यक्षांची घोषणा झाली आहे. सकाळपासून आपण सगळेजण पाहत असाल तर कल्याण जिल्ह्यामध्ये पूर्वी जी 9 मंडळं होती त्या 9ची आता 20 मंडळ झाली. त्या 20 मंडळामध्ये डोंबिवली विधानसभा, कल्याण ग्रामीण विधानसभा, कल्याण पूर्व विधानसभा, कल्याण पश्चिम विधानसभा आणि अंबरनाथ विधानसभा अशा 5 विधानसभेचा समावेश आहे. त्या 5 विधानसभामध्ये 20 मंडळाचे अध्यक्ष झाले. डोंबिवली पश्चिमेला 2 अध्यक्ष झाले, त्यामध्ये एक पवन पाटील, दुसरे प्रिया जोशी आहेत. डोंबिवली पूर्वेला मितेश पेनकर अध्यक्ष झाले. मग डोंबिवली ग्रामीणमध्ये जे कल्याण ग्रामीणचा मतदारसंघ येतो त्या कल्याण ग्रामीणमध्ये 5 मंडळाचे अध्यक्ष झाले. एक ठिकाणी झाले मंदार कावरे, दुसरे झाले कर्ण जाधव, तिसरे धनाजी पाटील, एक सुनील मस्कर आणि आतिश चौधरी असे 5 इकडे मंडळाचे अध्यक्ष झाले. कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये 5 मंडळं झाले, त्यामध्ये एक अमित धाकरस, एक स्वप्नील काटे, दुसरा रितेश फडके, शक्तिमान भोईर आणि नवनाथ पाटील असे 5 अध्यक्ष तिकडे झाले. कल्याण पूर्वेला एक नितेश म्हात्रे, विजय उपाध्याय, समीर भंडारी आणि संतोष शेलार असे 4 अध्यक्ष इकडे झाले. आणि अंबरनाथ विधानसभेमध्ये पूर्वेला एक जे मंडळ होतं ते एकच राहिलं, त्याच्यामध्ये विश्वजित गुलाबराव करंजुले यांची नियुक्ती झाली पूर्वेला आणि पश्चिमेला एक पाटील आणि लक्ष्मण पंत असे हे असे 20च्या 20 अध्यक्ष आपल्याकडे झालेले आहेत. त्या सगळ्या अध्यक्षांच्या नियुक्ती आहेत. जवळजवळ 8-10 अध्यक्षांची नियुक्ती आता तुम्ही पाहिल्या. आता आम्ही पुढील कार्यक्रमाला सगळे निवडणूक अधिकारी, मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, सगळे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मंडळी प्रत्येक ठिकाणी ज्याला ज्याला जसं जसं जमेल त्या त्या ठिकाणी तो जातोय. 100 बूथचा अध्यक्ष केल्यामुळं पक्षामध्ये खूप चांगलं वातावरण आहे, कारण तरुण कार्यकर्त्याला एक संधी मिळणार आहे काम करण्याची. आणि भारतीय जनता पार्टीचं काम म्हणजे राष्ट्राचं काम आहे एका प्रकारे. त्यामुळे इथं काम करणं एक स्वाभिमानाची आणि एक अभिमानाची गोष्ट असते. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता अध्यक्ष झाल्यानंतर त्याच्या घरामध्ये उत्साह आणि आनंद काय असतो आणि परिवारामध्ये आनंद काय असतो, आणि भाजपचा म्हणजे आमचा भाजप हाच परिवार आहे. त्यामुळे आम्ही सगळेजणच परिवाराचा आनंद, भाजपचा आनंद, अध्यक्षपदाचा आनंद घेतो.
तुम्ही भाजपच्या एका मोठ्या पदावर आहात. आता माजी मंत्री जगन्नाथ पाटील सांगितले की पालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदेची जी शिवसेना आहे त्यांच्यावर आपली लढत राहणार आहे, तर तुम्ही युती करणार आहात की नाही? आणि दुसरा प्रश्न असा आहे की अंतर्गत निवडणुकीच्या नंतर तुम्ही त्यांच्या समोर उभं राहून ही निवडणूक लढवणार?
आज संघटनात्मक विषय आहेत, पूर्ण जिल्ह्यामध्ये संघटनात्मक चर्चा चालू आहे. नवीन मंडळाचे अध्यक्ष आम्ही घोषित करतोय. नवीन मंडळाच्या अध्यक्षांना शुभेच्छा देणं आणि त्यांचं कामकाज पाहणं आणि नवनियुक्त्या करणं हेच आजचं काम आहे. आजची इतर राजकीय भाषा, आमचं राजकीय किंवा काही कमेंट्स नाही आहेत, पण आम्ही नवीन संघटना आणि भारतीय जनता पार्टी घराघरात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतो.
जय श्री.